गणपती बाप्पा मोरया. तर नमस्कार मंडळी, आता सगळ्यांच्याच घरी आपल्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर आपल्या लाडक्या बाप्पासाठी आज आपण थोडासा वेगळा पण झटपट होणारा असा मोदकांचा एक प्रकार बघणार आहे. तर आज आपण बनवणार आहे रव्याचे मोदक, तेही अगदी अर्ध्या तासात तयार होतील. चला तर मग रेसिपी बघूया. तर रव्याचे मोदक बनवण्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे. कढई चांगली तापली की त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आणि त्याच्यामध्ये एक वाटी रवा घातलेला आहे. तो आता आपल्याला अगदी मंद गॅसवरती चार ते पाच मिनिट असा भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद गॅसवरतीच रवा भाजून घ्यायचा, नाहीतर मग त्याचा क रंग बदलला जातो. तर इथे मी अगदी मंद गॅसवरती पाच ते सहा मिनिट असा रवा भाजून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता अर्धा वाटी आहे तो खोबऱ्याचा किस जो मिक्सरला फिरवून घेतलेला आणि वरून एक चमचाभर तूप घातलेला आहे. आणि हे सुद्धा आता आपल्याला दोन ते तीन मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्याचा किस घातल्यामुळे या मोदकांना खूप छान अशी टेस्ट येते. आणि आता दोन्ही छान असं भाजलं की त्याच्यामध्ये एक वाटी भरून दूध घालायचं आहे. त्याच्यामध्ये चांगला रंग येण्यासाठी मी इथे खाण्याचा कलर आहे ना तो थोडा घातलेला आहे. आणि दूध आहे ते गरम करूनच घ्यायचं आणि साईसकट घ्यायचं, म्हणजे अगदी छान मलईदार असे आपले मोदक तयार होतात. हे मिश्रण आहे ते अगदी मंद गॅसवरतीच दोन ते तीन मिनिट आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये एक वाटी पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर घातली की आपल्याला हे मिश्रण आहे ते जास्त असं भाजावं लागत नाही. अगदी दोन ते तीन मिनिटातच आपलं हे मिश्रण आहे ते तयार होते. आणि एक चमचा भरून इथे वेलची पूड घातलेली आहे, ती सुद्धा आता छान अशी मिक्स करून घ्यायची. आणि याच्यावरती झाकण ठेवून हे दहा मिनिटं असंच मुरत ठेवायचं, म्हणजे सगळं मिश्रण आहे ते छान असं मुरते आणि थोडंसं थंड देखील होते. हे याच्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार काजू बदामाचे काप देखील तळून घालू शकतो, पण मी इथे गार्निशिंगसाठी थोडेसे वरूनच घालणार आहे. आणि हे मोदक आहे ते आपल्याला मिश्रण अगदी कोमट असल्यानंतरच करून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण थोडंसं कोमट असं राहिलेलं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि चमच्याने हे असं याच्या गुठळ्या जर काय असतील तर त्या फोडून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता किती रसरशीत असं हे आपलं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता मी इथे मोदकांचा साचा घेतलेला आहे, त्याला सगळ्या बाजूने तूप लावून घ्यायचं आहे. आणि आता हे बंद करून याच्यामध्ये मी काजू बदामाचे काप घालते गार्निशिंगसाठी. आणि हे मिश्रण आहे ते याच्यामध्ये दाबून असं भरून घ्यायचं आहे.
हा साचा थोडासा मोठा आहे, त्याच्यामुळे माझे केलेले मोदक आहेत ते सुद्धा थोडेसे मोठेच झालेले आहेत. आणि हे असं प्रेस करून हे काढून घ्यायचं. वाव, किती छान असा आपला मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा मोदक करून घेते. या प्रमाणामध्ये एकूण माझे एवढे मोठे असे अकरा बरोबर अकरा मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान असे आपले मोदक तयार होत आहेत. तर आपल्या बाप्पासाठी रोज काय नैवेद्य करायचा याचा प्रश्न पडतो ना, तर एक दिवस तुम्ही या पद्धतीने रव्याचे मोदक करून पहा, तुम्हाला देखील नक्कीच आवडतील. याची चव तर एकदम भन्नाट अशीच आहे, खूप छान लागतात. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर like, share and comment. Thank you.